मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजनेअंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशान्वये आरोग्य वारी आपल्या दारी हा उपक्रम महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमाला एक ऑगस्ट पासून सुरुवात करण्यात आली असून प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक गावात याची माहिती देण्यात येत आहे. मुख्यमंत्री सहायता निधी वाटप करण्यासाठी लोकांना मदत करावी अशी आवाहन मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाचे प्रमुख रामहरी राऊत यांनी आज नंदुरबार येथे पत्रकार परिषदेत सांगितले. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाअंतर्गत गरजू रुग्णांना कोणत्याही व्यक्तीचा वशिला किंवा ओळख न देता अर्ज करून हा निधी प्राप्त करू शकतात. या योजनेच्या माध्यमातून रुग्णांना अर्थसहाय्य मिळविण्याची प्रक्रिया संपूर्णतः मोफत करण्यात आली आहे. आतापर्यंत महाराष्ट्रात तीनशे एक कोटी रुपयांचे सहायता या योजनेतून करण्यात आली असून नंदुरबार जिल्ह्यात सत्त्याण्णव रुग्णांना जवळपास दीड कोटींची सहायता करण्यात आली आहे. तरी जनसामान्यापर्यंत ही माहिती पोहोचवावी व जनतेला माहिती द्यावी असे आवाहन वैद्यकीय कक्षाचे कक्षप्रमुख रामहरी राऊत यांनी आज दिली आहे.
आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्रीयुत मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्यवारी आपल्या दारी हा उपक्रम आपण सुरू केलेला आहे. या उपक्रमाची सुरुवात एक तारखेला झालेली आहे आणि संपूर्ण राज्यभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये गावखेड्यामध्ये जाऊन या आरोग्यवारीमध्ये मुख्यमंत्री सहायता निधीची माहिती आपण देणार आहोत. आज नंदुरबार या ठिकाणी माननीय आमदार चंद्रकांत भैया रघुवंशी यांच्या कार्यालयामध्ये रामभैया सोबत आपण या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवावा याबाबत आपण याबाबत आपण माहिती दिली. तर आपली माझी या माध्यमातून आपल्याला आव्हान आहे, विनंती आहे की आपण जास्तीत जास्त मुख्यमंत्री सहायता निधीचं वाटप या करण्यासाठी लोकांना मदत करावी. आतापर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये तीनशे एक कोटीचं विक्रमी वितरण या मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत झालेलं आहे आणि त्यामधील दीड कोटी हा निधी नंदुरबार जिल्ह्यासाठी आपण गोरगरीब रुग्णांना दिलेला आहे. यामध्ये सर्वात मोठा आणि खारीचा महत्त्वाचा वाटा असेल की आमदार या ठिकाणी रामभैयांचा, ज्याने ज्यांनी आतापर्यंत गोरगरीब रुग्णांना त्या ठिकाणी पत्र देऊन मुख्यमंत्री सहायता निधीसाठी बऱ्याच वेळा पाठपुरावा केला आहे. तर मला माझी पुन्हा आपल्याला विनंती असेल की ही माहिती आपण जनसामान्यांपर्यंत पोहोचवावी आणि लोकांना याचा लाभ घेण्यासाठी मदत करावी.
पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. महाराष्ट्रात विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या.
आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.